पंढरपुरातील आषाढी वारी यावर्षी विक्रमी संख्येने भरली होती, परंतु प्रशासकीय पातळीवर अतिशय योग्य आणि चोख नियोजन केल्यामुळे वारी अतिशय सुरळीत पार पडली. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री अजित पवार या तीनही नेत्यांनी वारी नियोजनावर वैयक्तिक लक्ष घातले होते आणि वारीची जबाबदारी पालकमंत्री जयकुमार गोरे यांच्यावर सोपवली होती. या अनुषंगानं पालकमंत्री जयकुमार गोरे यांच्या हस्ते प्रशासनातील सर्व विभागाच्या अधिकारी व कर्मचाऱ्यांचा पंढरपुरात सत्कार करण्यात आला. या प्रसंगी पालकमंत्री जयकुमार गोरे यांच्यासह आमदार समाधान आवताडे व माजी आमदार प्रशांत परिचारक यांच्यासह सोलापूर, सातारा आणि पुणे जिल्ह्यातील जिल्हाधिकारी, पोलीस अधीक्षक, प्रांताधिकारी, तहसीलदार, गटविकास अधिकारी, उपविभागीय पोलीस अधिकारी, विठ्ठल रुक्मिणी मंदिर समितीचे कार्यकारी अधिकारी मंचावर उपस्थित होते. या सर्व अधिकारी व कर्मचाऱ्यांचा पालकमंत्री जयकुमार गोरे, आमदार समाधान आवताडे, माजी आमदार प्रशांत परिचारक यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. त्याचबरोबर सर्व विभागातील सर्व कर्मचाऱ्यांचा देखील सत्कार करण्यात आला. विशेषतः स्वच्छता कर्मचाऱ्यांचा विशेष सन्मान करण्यात आला. वारी नियोजनामध्ये आमचे चेहरे दिसत असल्यामुळे लोकांनी आमचे कौतुक केले असले तरी वारीमध्ये या सर्व अधिकारी व कर्मचाऱ्यांनी केलेले काम खरे कौतुकास पात्र आहे. त्यांच्या सहकार्यामुळेच वारीचे चोख नियोजन आपण करू शकलो, अशा शब्दात पालकमंत्री जयकुमार गोरे यांनी सर्व कर्मचारी व अधिकाऱ्यांचे कौतुक केले. त्याचबरोबर पत्रकारांनी देखील योग्य त्या सूचना करून शासनाला सहकार्य केल्याबद्दल त्यांनी पत्रकारांचे देखील आभार मानले. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी जातीने लक्ष घालून वारीमध्ये वारकऱ्यांना सुविधा पुरवण्यात कुठेही कमी पडणार नाही याची काळजी घेऊन आमच्या निर्णयाला पाठबळ दिले, त्यामुळे त्यांचेही आभार मानावे लागतील, असे पालकमंत्री जयकुमार गोरे यांनी पुढे बोलताना सांगितले. या कार्यक्रमाला महाराष्ट्र शासनाच्या सर्व विभागाचे अधिकारी व कर्मचारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आपण सगळ्यांनी पाहिलं असेल की विठुरायाच्या नगरीमध्ये आषाढी एकादशी पार पडली, पालखी सोहळाही पार पडला आणि हा पालखी सोहळा पार पडत असताना यावर्षी हा सोहळा सर्वोत्तम होण्यासाठी ज्या ज्या घटकांनी मेहनत घेतली, प्रयत्न केले, कष्ट केलं, त्या त्या सगळ्या घटकांचा आभार मानण्याचा आजचा हा कार्यक्रम होता. माननीय मुख्यमंत्री महोदयांच्यापासून तो आपण सफाई कामगारापर्यंत या सगळ्या लोकांचं आभार मानणं हे वास्तविक पाहता कर्तव्य होतं, कारण त्यांच्या सगळ्यांच्या प्रयत्नाशिवाय, कष्टाशिवाय, मेहनतीशिवाय ही वारी यशस्वी झालीच नसती. त्यामुळं या सगळ्या घटकांनी केलेल्या कौतुकात स्पद कामाचं कौतुक करणं हे आजच्या कार्यक्रमाचं या निमित्तानं उद्दिष्ट होतं. आणि मला वाटतं या सगळ्या घटकांचं आभार मानल्याशिवाय आषाढी वारीची समाप्ती झाली असं म्हणता येणार नाही. आज खऱ्या अर्थानं सगळ्यांचा आभार मानल्यानंतर ही प्रक्रिया थांबली असं. आता खूप गंभीर अशी परिस्थिती परवा झाली, काही एक दुर्घटना घडली आणि त्याच्यावर आम्ही गंभीरतेने विचार करतोय. कायमस्वरूपी काय व्यवस्था उभी करता येते या संदर्भात आपण करतोय, कारण चंद्रभागेला कायम पाणी असतं, वारकरी या ठिकाणी येतात, तेव्हा कायमची आपत्ती व्यवस्थापन या ठिकाणी असावं अशा पद्धतीची व्यवस्था आपण उभं करायचा प्रयत्न करतोय. कलेक्टर महोदय आले की त्या संदर्भात चर्चा आपण करू आणि कायमची व्यवस्था या
भव्य मंत्रिमंडळाच्या चर्चेमध्ये आपली विकेट पडणार असल्याची देखील चर्चा होत आहे.
आपण आज खूप शुभ कामासाठी या ठिकाणी आलेलो आहोत. मला वाटतंय केलेल्या कष्टाचा, ज्या लोकांनी कष्ट केले त्याचे आभार मानलेले आहेत आणि विठुरायाची सेवा आपण सगळ्यांनी मिळून केलेली आहे. मी कुठल्याही गोष्टी स्वतःला ना मागितल्यात ना कधी मागणार आहेत, त्यामुळे ज्या मिळालेल्या गोष्टी आहेत त्या विठुरायाच्या भरोशावर चालू आहे, पुढे होत राहील.
एक मिनिट, एक मिनिट.
वारी यशस्वीतेचा जो अहवाल आहे हा अहवाल कुंभमेळ्यात वापरात यावा यासाठी मुख्यमंत्र्यांना काही आपण अहवाल दिला आहे का किंवा त्या संदर्भात काही प्रेझेंटेशन दिलंय का?
कुठलाही अहवाल बनवण्यासाठी आम्ही सगळ्यांनी मिळून वारीची व्यवस्था उभी केलेली नव्हती. वारकऱ्यांची सेवा करायची म्हणून आपण ह्या व्यवस्था उभ्या केलेल्या होत्या. आम्ही बेस्ट सेवा करण्याचा प्रयत्न केलेला आहे. मला वाटतं त्यामध्ये आम्हाला बऱ्यापैकी यश आलं. मी 100% म्हणणार नाही, पण बऱ्यापैकी आम्हाला यश आलं आणि वारकऱ्यांनी भरभरून कौतुक केलं. याच्यापेक्षा दुसरी सेवा असू शकत नाही. मी माझ्या या व्यवस्थेतल्या सगळ्या लोकांचे आभार मानण्यासाठी आलेलो आहे. व्यवस्थापन समितीवर पुन्हा आल्यानंतर तुम्ही मला प्रश्न विचारा, मी अवश्य उत्तर देईन. आज मी आपल्याकडे आलो होतो, आपल्या सगळ्यांचं म्हणजे खास करून आपल्या मीडियातल्या बांधवांचे आभार मानण्यासाठी आलो होतो, कारण या सगळ्या व्यवस्था ताकदीनं पाठीशी उभ्या राहिल्या म्हणून एवढा मोठा सोहळा एवढ्या आनंदानं आपण पार पाडू शकतो.